आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे की आपल्या छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. आपल्या राजाचं कार्य हे नेहमीच वैश्विक होतं, तरी देखील वैश्विक संस्थेनेही त्याच्या वैश्विकतेला मान्यता देणं हेही अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे असं मी समजतो. सर्वात पहिल्यांदा धन्यवाद दिले पाहिजेत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींना, कारण देशभरातनं युनेस्को करता वारसा स्थळ म्हणून कुठल्या एंट्रीज गेल्या पाहिजेत, तर विविध राज्यांनी विविध स्थळं सुचवली होती. महाराष्ट्राच्या वतीनं आपण 12 किल्ले या ठिकाणी हे सुचवले होते आणि माननीय मोदीजींनी हा निर्णय केला की भारताची वारसा स्थळाकरता जर कुठली एंट्री होईल तर ती छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचीच होईल. आणि त्यांनी स्वतः हे 12 किल्ले स्पॉन्सर करून त्या ठिकाणी आपली एंट्री पाठवली आणि त्यातनं हा अतिशय उत्तम असा प्रवास सुरू झाला. आशिषजींनी सगळा प्रवास आपल्या पुढे मांडला, पण हा मांडत असताना त्यांनी एका गोष्टीचा संकोच केला आणि ती मी आपल्या पुढे मांडली पाहिजे की या सगळ्या प्रवासामध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून सुरुवातीच्या काळात सुधीर भाऊ होते आणि नंतर आशिषजींकडे हे नेतृत्व आलं आणि आशिषजींनी अतिशय लक्ष घालून त्या ठिकाणी हा संपूर्ण कार्य पार पाडलं. आणि हे कार्य पार पाडत असताना ज्यावेळी युनेस्को समोर तांत्रिक प्रेझेंटेशन करायचं होतं, टेक्निकल प्रेझेंटेशन करायचं होतं, त्यावेळी आशिषजींच्या नेतृत्वामध्ये आपली टीम ही पॅरिसला गेली आणि त्या ठिकाणी त्या टीमने हे संपूर्ण टेक्निकल प्रेझेंटेशन त्या ठिकाणी केलं. युनेस्कोच्या विविध बॉडीज आहेत किंवा विविध अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करून ही आमची एंट्री कशी बरोबर आहे या संदर्भातली सगळी माहिती ही त्या ठिकाणी त्यांनी दिली. आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांनी सगळी प्रोसेस सांगितली, फक्त स्वतःचा रोल सांगितला नाही. त्यामुळे एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या हे आपण सगळ्यांनी वाजवल्या पाहिजेत. अतिशय उत्तम अशा प्रकारचे काम या ठिकाणी झालं आहे.